हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आजचा आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण नवरात्रासाठी स्पेशल अशी भजी पाहणार आहोत आणि तीही झटपट. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
एका जाड पॅनमध्ये आपल्याला अर्धा वाटी साबुदाणा आणि अर्धा वाटी भगर घ्यायची आहे आणि साबुदाणा आणि भगर आपल्याला साधारण एक 5 मिनिट लो फ्लेमवरती छान अशा पद्धतीनं भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा भगर भाजली गेली आहे. आता याला आपण पूर्णपणे थंड करून घेऊयात आणि थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता साबुदाणा भगर अशा पद्धतीनं आपण हलकं असं रवाळ बारीक करून घेतलं. आता या मिक्सरच्या भांड्यामध्येच आपण टाकून घेणार आहोत अर्धा बटाटा, त्याच्यावरची साल काढून घेतलेली आहे आणि फोडी करून अशा टाकून घ्यायच्या आणि सोबतच थोडंसं पाणी देखील वापरायचं आहे, म्हणजे छान असं याचं बारीक वाटण तयार होतं. आता इथं परत एकदा मी अगारोचा हा पॅन घेत आहे. हा अगारोचा पॅन खूप छान आणि जाड अशा पद्धतीचा आहे, त्यामुळे आपला पदार्थ करपत नाही किंवा तव्याला चिटकून बसत नाही. सोबतच ही भजी तळण्यासाठी इथे मी DISANOचं Extra virgin olive oil वापरत आहे. तुम्ही कोणतंही उपवासाचं तेल वापरू शकता. तयार केलेलं मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता या मिश्रणामध्ये आपण थोडंसं जिरं टाकून घेत आहोत आणि सोबतच हिरवी मिरची मी बारीक चिरून टाकली आहे, तुम्ही मिक्सरला फिरवून सुद्धा टाकू शकता आणि चवीनुसार मीठ. बस आपल्याला फक्त एवढंच यामध्ये ॲड करायचं आहे. व्यवस्थित असं हे एकत्रित करून घ्यायचं आणि तेल छान गरम झालं की यामध्ये आपण रेग्युलरपणे ज्या पद्धतीनं भजी सोडतो अगदी सेम तशाच पद्धतीनं ही भजी देखील सोडून घ्यायची आहे. यामध्ये आपण इनो किंवा सोडा वापरलेला नाही आहे, तरीसुद्धा छान अशा पद्धतीनं ही भजी फुलतात. इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं छान मस्त अशी आपली भजी व्हायला लागलेली आहेत. मस्त याला खरपूस असा रंग येऊ द्यायचा, म्हणजे काय होतं ते वरनं मस्त कुरकुरीत होतात आणि आतनं सॉफ्ट होतात. तर सेम अशाच पद्धतीनं मी आपली इतर राहिलेली भजीसुद्धा तयार करून घेते. उपवास म्हटलं की काहीतरी छान चटपटीत थोडंसं वेगळं आणि तोंडाला चव आणणारं खावंसं वाटतंच, तर त्याच्यासाठी आहे ना अतिशय उत्तम असा हा पर्याय आहे. खूप झटपट तयार होतो आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये आपण मीठ मिरची वगैरे टाकलेले, त्यामुळे इतर दुसरं काहीतरी याच्यासोबत चटणी वगैरे करण्याची सुद्धा आवश्यकता नाही. अशा पद्धतीनं फक्त हिरव्या मिरच्या तळून घ्या आणि भजी एन्जॉय करा.
उपवास स्पेशल आपण केलेली ही मस्त कुरकुरीत आणि झटपट अशी भजी तुम्ही सुद्धा घरी ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर कशी झाली होती हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा आणि झटपट अशा रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.